गोंडपिपरी हद्दीत अवैध देशी दारूच्या 300 पेट्या जप्त. 6 मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखा येथील पथके पोलीस स्टेशन गोंडपिपरी हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली की आयशर ट्रक क्रमांक MH 04 HY 0528 मधून देशी दारूच्या पेट्या वाहतूक करणार आहेत. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी यांचे वेगवेगळे पथके तयार करून वाहनाचा शोध करत असताना गोंडपिपरीकडून बल्लारशाकडे जाणाऱ्या रोडवर आयशरचा पाठलाग करून ताब्यात घेतले. उपरोक्त वाहन चालक सागर परदेशी, राहणार जळगाव, यांनी वाहनात लपवून ठेवलेली कागदी खोक्याच्या पेट्यात रॉकेट देशी दारू संत्रा एकूण 300 पेट्या, किंमत 10,50,000 असे एकूण 30,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा, राज्य उत्पादन शुल्क व गोंडपिपरी पोलीस यांच्या उपस्थितीत करण्यात आली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सुदर्शन मुम्मका, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे व त्यांच्या पथकाने केली आहे.